नमस्ते, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी कशी बनवायची याची अतिशय सुंदर आणि साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर एक मोठा चमचा तेल टाकायचं, त्यानंतर जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचं. त्यानंतर कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता तो छान असा मऊ आणि लालसर थोडासा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम धीमी ठेवायची आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. आता आपला कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिट हा मसाला छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदही छान परतून घ्यायची मसाल्यामध्ये. त्यानंतर इथे मी दोन चमचे लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आता त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हा मसाला परत एकदा आपण एक ते दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सोललेले हिरवे वाटाणे त्यामध्ये घालणार आहोत. आता ते सुद्धा आपण परतून घ्यायचे. दोन मिनिट परतून झाल्यानंतर बारीक चिरलेला आपण बटाटा घालणार आहोत. बटाटाही छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यम आकाराच्या ढोबळी मिरची चिरून आपण यामध्ये घातलेल्या आहेत. आता ही भाजी छान अशी दोन मिनिटभर आपण परतून घ्यायची आहे. भाजी परतताना गॅस मोठा ठेवायचा नाही, मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा. त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. मी इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता ह्यावर आपण झाकण ठेवून ही भाजी पाच ते सात मिनटं छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजीला थोडीशी उकळी आली आहे. एक दोन वेळा भाजी तुम्ही हलवून घेऊ शकता, त्यामुळे मसाला सगळीकडे छान असा मिक्स होतो. आता एक तीन ते चार मिनिटानंतर आप तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान अशी झालेली आहे. अतिशय सुंदर भाजी होती. तुम्ही या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. त्यानंतर आता भाजी झाल्यानंतर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही फोडणीमध्ये घातली तरी चालेल. अशा प्रकारे आपली वाटाणा आणि बटाटा ह्याची मिक्स भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.